नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदेगटात जाऊन आयुष्य खराब झालं, उद्धव साहेब माफ करा असं म्हणत या महिला नेत्याने उद्धव ठाकरेंना पक्षप्रवेशासाठी घातली साद. नेमकी काय महत्त्वाची अपडेट जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर अनेक आमदार खासदारांनी त्यांना पाठिंबा दिला होता आणि याच आमदार खासदारांमध्ये काही आमदार खासदार असे होते की त्यांच्यावर ईडी सीबीआयच्या चौकशा चालू होत्या. त्यामुळेच बाळासाहेबांच्या काळापासून सतत शिवसेनेत असलेले तसेच उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ मानला जाणाऱ्या आमदार खासदारांनीच उद्धव ठाकरेंशी दगाफटका केली. त्यामुळे काही आमदार खासदार सत्तेच्या लालसेपोटी शिवसेना सोडून गेले तर काही ईडी सीबीआयच्या भीतीपोटी आणि यामध्येच उद्धव ठाकरेंना साथ घातलेल्या या महिला नेत्याचाही समावेश होता. तर या महिला नेत्या म्हणजे यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी बंड करण्या अगोदर ईडीने महिला प्रतिष्ठान ट्रस्टमध्ये केलेल्या घोटाळ्याबद्दल भावना गवळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे भावना गवळी यांना ईडीकडून अटक होण्याची शक्यता होती. म्हणून भावना गवळी यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे तसेच शिंदे गटातील आमदार आणि मंत्री संजय राठोड यांनी भावना गवळी यांच्या लोकसभा मतदारसंघावर दावा केल्यामुळे एकनाथ शिंदे भावना गवळींचा पत्ता कट करून संजय राठोड यांना उमेदवारी देणार आहे. आणि यामध्येच ठाकरे गटाला यवतमाळ वाशिमसाठी परफेक्ट उमेदवार भेटला नसल्यामुळे शिंदे गटात जाऊन आयुष्य खराब झालं, उद्धव साहेब माफ करा असं म्हणत एका सभेत भावना गवळी यांनी उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्ष प्रवेशासाठी साथ घातली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गद्दारी करणाऱ्या भावना गवळींची साथ ऐकत पुन्हा शिवसेनेत पक्षप्रवेश देतील का? कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.